तर फ्रेंड, आजचा ब्लॉग स्टार्ट करत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आमचं आता जे तिरुपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही कोल्हापूरसाठी चाललेलो आहोत. तरी ते मध्ये आम्हाला सुपारीच्या बाग दिसलेला आहे. आम्ही जा जाण्यापासून वेट करत होतो. आम्हाला नारळाच्या बागेमध्ये जाऊन फोटो शूटिंग काही करायचं होतं, काढायचे होते, पण काय टाइम भेटला नाही आणि हायवेमुळे आम्हाला मध्ये जाता पण येत नाही. पण इथे एक दिसलेलं आहे, तरी आम्ही फोटोशूट करणार आहोत साईचे, माझे, सगळ्यांचे. आणि तुम्हाला दाखवते थोडी शूटिंग पण करते. खूप छान वातावरण इकडे आणि इकडे सगळं दिसत आहे. इकडे इकडे साईडला छोटे छोटे कशाचे तरी म्हणजे झाडं लावलेत, ते नारळाची किंवा सुपारीची होतं. आणि तिकडे सगळं नारळाचे झाडं आहेत, पण ते जरा लांब येतं, तिकडे काय जायला आम्हाला पॉसिबल नाहीये. पण आम्ही इथूनच फोटो काढून घेतो आमचे. चला बघा, आता साई साई पण स्टार्ट करणार आहे. Hello, hi, good morning guys. कारण सारखं बोलायचं. आत्ताच माझे फोटो काढून झाले तर म्हणजे अजून काही काढायचे तर. आणि तिकडे पहा, काका आणि मावशी फोटो काढतात आणि साई पण मध्ये मध्ये करतोय, तो काय कोणालाच फोटो काढून देत नाही. आणि दीपक तर चाललंय, फोटो दीपक फोटो काढतोय आणि सगळ्यांची टक्कल येतं, त्यामुळे मला म्हणजे मी माझ्याकडे फक्त केस आहे, त्याच्यामुळे मी माझा चांगला फोटोशूट करून त्यामुळं मी माझे माझे केस असल्यामुळे मी माझा चांगला फोटोशूट करून घेतलेला आहे. आणि हे फोटो माझे इंस्टाग्राम I डीवरती तुम्हाला पाहायला भेटतीलच, तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा इंस्टाग्राम I D आहे, तिथं तुम्ही मला फॉलो करा.
आणि फायनली आठ वाजता आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलो. देवीच्या मंदिराच्या साईडलाच एक हॉटेल होतं, तिथे आम्ही अगोदर रूम घेतला, फ्रेश झालो. आणि एक जणांना मला सांगितलं की तुम्ही आत्ताच मंदिरामध्ये दर्शनासाठी जा, कारण का सकाळी खूप गर्दी होईल, साडेदहा वाजेपर्यंत मंदिर ओपन असतं, तर तुम्ही जाऊ शकता. त्यामुळे आम्ही फ्रेश वगैरे होऊन लगेच म दर्शनासाठी गेलो. तर गर्दी खूप कमी होती आणि मी खूप दिवसानंतर गेले होते कोल्हापूर देवीच्या मंदिरामध्ये, कारण की आम्ही शाळेतल्या सहलीमध्ये गेलेलो. त्याच्यानंतर मी आत्ता गेलेली, खूप चेंजेस झाले होते तिथे. आणि तिरुपतीच्या बालाजीला गेल्यानंतर असं बोलतात की कोल्हापूरला देवीला पण यायला पाहिजे, मग आम्ही आलेलो होतो.
दर्शन झाल्याच्या नंतर का महालक्ष्मीच्या दर्शनाला जातात असं ह्याचं कारण जर कोणाला माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि ज्याला नसेल त्याला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे ह्याचं कारण का आहे की आपण बालाजीचं दर्शन वा दर्शन घेतल्याच्या नंतर श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला यायचं हे. आमची गाडी पार्क करून आम्ही रिक्षानं रंकाळा तलाव येथे गेलो. संध्याकाळी अंधार होता त्याच्यामुळे एवढे काही दिसले नाही. आणि दुसरे सांगत होतं, रिक्षावाल्याने सांगितलं की इथे फक्त खाण्यासाठी चौपाटी आहे.
आणि ही आहे mohini veer, जे की शूटिंग करते, हसतीये, म्हणजे काळी काळी दिसतीये.
काळी काळी नाही दिसत आहे, इकडे लाईटच नाही त्याच्यामुळे असं दिसतंय. आणि हा तलाव आहे रंकाळा
हा आहे फेमस रंकाळा तलाव आहे का नाही.
आणि मध्यभागी बोटे घेतली काय रे
बोटिंग वगैरे असतंय, पण आता सध्या रात्रीच्याला बंद आहे.
असं कोण बोललं?
मग बोटिंग नसती का असं का तलावात?
हा रंकाळा तलावावरती म्हणजे खाण्यासाठी चौपाटी आहे, म्हणजे लोक इथे येतात, खातात वगैरे. आणि संध्याकाळच्या टायमिंगला लोक इथे वॉकिंग करतात. आम्ही रात्री गेलो होतो त्याच्यामुळे आम्हाला एवढं काही दिसत नव्हतं आणि आम्ही चा आम्ही खूप दमलो होतो त्याच्यामुळे आम्ही आम्हाला चालण्याची पण इच्छा नव्हती. तिथे थोडा वेळ आम्ही बसलो, सगळीकडे पाहिलं आणि then मग आम्ही तिथनं गेलो. आणि चांगलं शांत वातावरण आहे, लोक निवांत बसायला येतात तिथे. आणि मग असं बोलतो, मग मी रायाला बोलले बोटिंग वगैरे असेल तिथे, राया मला सांगत होतं असेल म्हणजे म्हणजे दिवसा असेल तिथे बोटिंग वगैरे. आणि ह्याचा पण एक इतिहास आहे, त्याने तो मला रायानं सांगितलेला आहे. तर तुम्हा तुम्हाला माहिती आहे का रंकाळा तलावाचा इतिहास काय आहे? रंकाळा तलाव पाहून झाल्याच्या नंतर आम्ही डिसाईड केलं की आता जेवायला जायचं. आणि आम्ही रिक्षानं रिटर्न येत असताना त्या रिक्षावाल्या काकांना आम्हाला सांगितलं की तुम्ही जिथे तुमची रूम आहे तिथेच एक चांगलं हॉटेल पण आहे, पद्मा हॉटेल, तर तिथे तुम्ही जाऊ शकता जेवायला. तिथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण एकदम चांगलं उत्तम भेटतं. तर आम्ही तिथे गेलो आणि तिथे जर तुम्हाला त्या हॉटेलमध्ये जायचं असेल तर तुम्ही कसं ओळखू शकता पद्मा हॉटेल कुठे, तर पद्मा थिएटर म्हणजे जिथे मूव्ही थिएटर आहे त्याच्यासमोरच पद्मा हॉटेल आहे. तिथे खूप चांगल्या प्रकारचं आम्हाला जेवायला भेटलं. आणि ते त्या हॉटेलचे जे मालक होते त्यांनी जो नाईन्टीन सिक्स्टी थ्रीला समथिंग आहे जेव्हा एक मूव्ही आला होता शिवाजी महाराजांचा, तेव्हा शिवाजी महाराजांची भूमिका ही त्यांनी म्हणजे त्यांनी साकारली होती असं होते. आणि हॉटेल पण छान होतं. तर त्यांचे सगळे फोटो ते त्यांनी असं वॉलवरती लावले होते. छान वाटत होते सगळं पाहून. आणि आम्ही खूप दमलो होतो आणि आम्हाला शॉपिंग पण करायची होती, पण आम्हाला काहीच करायला टाईम भेटला नाही, कारण की साडे दहा वाजता तिकडलं मार्केट बंद होतं, देवीचं मंदिर पण बंद होतं. तर आम्ही डिसाईड केलं की सकाळी आपण शॉपिंग वगैरे करू, पण आम्हाला सकाळी पण जमलेलं नाही आहे, कारण की आम्ही लवकर उठून डायरेक्टली लगेच ज्योतिबाला वगैरे केलं. तर अशा प्रकारे आमची शॉपिंगच केली नाही आम्ही आमच्या होल tripमध्ये. फक्त दर्शन घेतलं, फोटो काढले, एवढंच केलं. आणि माझी खूप इच्छा होती शॉपिंग करायची, पण ती राहून गेली.
Hi guys, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मजेतच असाल ना? तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि जसं की तुम्ही पाहिलं, मी आम्ही लास्ट नाईट म्हणजे कोल्हापूरमध्ये होतो. आम्ही रात्री देवीचं दर्शन वगैरे सगळं केलं आणि रंकाळा ते पण गेलो होतो. आता आम्ही दुसरीकडे जाणार आहोत, जसं की पॅलेस वगैरे आणि रस्त्यानं जे असेल ते ते फिरणार आहोत. आज हा आमच्या ट्रिपचा लास्ट दिवस आहे आणि याच्यानंतर आम्ही जाणार आहोत घरी. तर चला, जे म्हणजे कुठे कुठे फिरणार आहोत, काय काय करणार आहोत ते सगळं तुमच्याबरोबर दाखवणार आहे. आणि खूप मोठी ट्रिप होती, पण काही शूट करायला वगैरे जमलं नाही. फोनमध्ये जे जमलं ते मी टाकत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. कारण की काय झालं ना, मी आता कॅमेऱ्यानं शूट करते, त्याच्यामुळं कॅमेरा काढणं हे मला सवय नाही आहे. आणि दुसऱ्या राज्यात जाऊन तिथं हे आणि ते सगळं मॅनेज नाही झालं, तरी पण प्रयत्न करते मी. आणि आता इथे आली तर आज मी पूर्ण शूट करणार आहे, एकदम छान मस्त ब्लॉग बनवणार आहे आणि तो टाकणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला भेटूया.
चालेल चालेल.
आणि आत्ता आलेलो आम्ही पॅलेसमध्ये नाश्ता वगैरे करून. आणि इकडे छान असे हरिण आणि काळवीट आहेत. साईदाला बिस्किट खायला घालतोय. आणि माझ्या इकडे पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, इकडे या साईडला पॅलेस आहे. आणि तर जास्त आहे ना पिकनिकसाठी मुलं आलेले आहेत, कारण आता डिसेंबर चालू आहे, त्याच्यामुळे शाळेच्या मुलांचे पिकनिक असतात आणि ऊन पण खूप आहे. तर चला बघू काय काय आहे आतमध्ये. इकडे साई साईला बघू शकता, वेड्यावानी करतोय.
ठीक.
चला. आणि आहेत.
आणि shahu palace इथेच एक पन्हाळा किल्ल्याचा एक नकाशा बनवलेला होता त्यांनी. आणि म्हणजे पूर्ण पन्हाळा किल्ला कसा आहे तसा त्यांनी तिथं दाखवलेला आहे. आम्हाला पन्हाळा किल्ल्यावरती जायचं होतं, पण अचानक साईची तब्येत खूप खराब झाली, म्हणजे त्याला सर्दी वगैरे झाली होती आणि तो काही खात नव्हता, म्हणजे चिडचिड करायचा, त्याच्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. अजूनही बऱ्याच स्पॉ स्पॉटवरती आम्हाला जायचं होतं. आम्ही एक दोन दिवस अजून तिकडेच राहणार होतो, म्हणजे कुठेतरी महाबळेश्वर किंवा गोव्याला जायचा प्लॅन होता आम्हा आमचा तिथनं, पण साईची तब्येत खराब झाल्यामुळे आम्ही काही जाऊ शकलो नाही. आणि हे एक्झॅक्टली पन्हाळा किल्ल्यावरती काय काय आहे त्यांनी एकदम मस्त दाखवलं होतं. महाराज महाराज बसलेत आपले तिथे आणि घोडे वगैरे सगळं त्यांचं सैन्य असं छान एक त्याचा नकाशा बनवलेला होता, मग भारी दिसत होतं. आणि मी म्हटलं चला पन्हाळा किल्ल्यावरती नाही जायचं तर इथेच मी एक पाहून घेऊ, म्हणजे कसं आहे ते, काय काय आहे तिथे. तर मध्यभागी महाराजां एक खुर्चीवरती त्यांच्या बसलेले आहेत, तिथे एक तुळस पण लावलेली होती. छान बनवलेला होता हा पूर्ण किल्ला. आणि किल्ल्यावर म्हणजे त्यांनी तसं छोटे छोटे पाट्या पण लावलेल्या होत्या, म्हणजे कुठ म्हणजे ह्याला काय बोलतात हे ते सर्व. आणि हे म्हणजे आप मला माहिती झालं म्हणजे की नक्की काय म्हणून. मी पन्हाळ्या किल्ल्यावर अजून एकदा पण गेलेली नाही आहे.
आत्ता आम्ही आलेलो आहोत ज्योतिबाला आणि हे घेतलं आहे ज्योतिबाचं इथे सामान. पार्किंग खाली आहे, पण इथं आल्याच्या नंतर इथं समोर अं, ते त्याच्याकडे पार्किंग लागलं, त्यांनी आम्हाला हे घ्यायचं सांगितले. तर आता आम्ही चाललो दर्शनासाठी, तर चला.
चला कसं कसं.
इथे मी रायाला बोलत आहे, इथे सर्व नवरी आणि नवरदेव लग्न झाले की आले आहेत देवाच्या दर्शनाला, तुम्ही मला कुठेच घेऊन गेला नाही इथं. तर राया बोलले आपलं लॉकडाऊनमध्ये लग्न झालेलं आहे त्याच्यामुळे, नाहीतर मी तुला पण घेऊन गेलो असतो.
आणि ज्योतिबाचं दर्शन झाले की आम्ही लगेच पुण्यासाठी निघालो, कारण की साई साईला ताप वगैरे आली होती आणि आम्हाला दुसरीकडे पण जायचं होतं, पण आम्हाला खूप लेट झालं असतं. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की लवकर आपण जाऊ, कारण पुण्यामध्ये पण अजून ट्रॅफिक वगैरे लागतं. त्याच्यामुळे आम्ही निघालो लगेच. आमची पूर्ण ट्रिप खूप भारी झाली, म्हणजे आम्ही एक एक्सपेक्ट नव्हतं केलं, कारण आमची अनप्लॅन ट्रिप होती, त्याच्यामुळे तरी पण खूप छान झाली. आणि जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज ह्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून असेच नवीन नवीन मी व्हिडिओ ब्लॉग्स घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आवडत असेल तरच लाईक करा, नाहीतर करू नका. तर चला बाय, भेटूया एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.